या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. मोहन भागवत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावण्याच्या केलेल्या बेताल वक्तव्याचा आज वरुड शहरात सकल ओबीसी समाज व क्रांतीज्योती ब्रिगेड वरुड शाखातर्फे निषेध करण्यात आला व तहसील कार्यालयात शेकडो नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन दिले.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, ज्ञानज्योती सावित्री फुलेंचा.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. नेमका काय विषय जाणून घेऊ. आपल्यासोबत डॉक्टर निळकंठराव यावलकर आहे, काय सांगू शकाल सर?
RSSचे श्री मोहनजी भागवत साहेब यांनी आपलं वक्तव्य केलं, ते जे काही आम्ही टीव्हीवर ऐकलेलं आहे ते आम्हाला आक्षेपार्ह वाटलं. खरं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सगळ्या बहुजनांना शाळा उघडी करून दिली, भारतीय लोकांपर्यंत शिक्षण पोहोचवलं आणि त्यांनीच शिवाजी महाराजांची कबर शोधून काढली. त्यांनीच पहिला शिवजयंतीचा कार्यक्रम घेतला. हा इतिहास आता जर कोणी वेगळ्या रीतीने मांडण्याचा प्रयत्न करत असेल तर आमच्या भावना दुखावल्या जातात. तरी कृपया या गोष्टी अशा गोष्टी करून लोकांमध्ये लोकांची मानसिकता भडकवण्याचं काम करू नये, हीच आमची नम्र विनंती आहे.
आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष दिनेश खेरडे सर आहे, काय सांगू शकाल?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष मोहन भागवत यांनी जे महात्मा फुलेबद्दल वक्तव्य केलं ते फार वाईट व दुर्दैवी केलं. त्यामुळं हा आम्ही निषेधचा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणून आम्ही सर्वजण ओबीसी समाज, सर्व ओबीसी समाज क्रांतीज्योती ब्रिगेडच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने त्यांचा निषेध करू इच्छितो. म्हणून आम्ही निवेदन सादर केलं आहे.
आपल्यासोबत बनसोड सर आहे, काय सांगू शकाल सर?
मी प्राध्यापक श्रीकृष्ण बनसोड, अध्यक्ष OBC समाज महासंघ, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण महासंघ अमरावती जिल्हा. गेल्या काही दिवसापूर्वी मनुवादी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत यांनी विधान केलं की महात्मा ज्योतिराव फुले यांची किल्ले रायगडावरील समाधी ही बाळ गंगाधर टिळक यांनी शोधून काढली. पण वास्तविक पाहता इतिहास हा आहे की 1869 साली, 89 साली राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन समाधी शोधून काढली, त्यावर कचरा साचला तो साफ केला, ती धुवून काढली, फुलं वाहिले आणि पहिली शिवजयंती महात्मा फुले शोधून काढली, साजरी केली मित्रांनो. आणि म्हणून गेल्या 15 दिवसापासून आम्ही अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक तहसीलला जाऊन महात्मा फुलेंचे अपमान करणाऱ्या, अवमान करणाऱ्या आणि इतिहास बदलू पाहणाऱ्या मोहन भागवत यांचा आम्ही निषेध करत आहोत. मित्रांनो, या मोहन भागवत याला त्वरित अटक झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमची संस्कृती मोहन भागवताच्या फोटोला जोडे मारण्याच नाही आहे. महात्मा फुलेंनी आम्हाला समता शिकवली, प्रेमात प्रेम शिकवलं, समदशीर मारण लढा देणं शिकवलं आणि म्हणून आम्ही त्यांचा जोडे मारणार नाही. पण त्या मोहन भागवताला सरकारनं त्याला समज द्यायला पाहिजे की अशा प्रकारे त्यांना पुन्हा वक्तव्य करायचं नाही, आमच्या दैवताने आधार करायचा नाही. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले आणि या सर्व महामानवाच्या वतीनं आम्ही गेल्या 8 दिवसापासून प्रत्येक तालुक्यात जाऊन या मोहन भागवत निषेध करत आहोत. महात्मा फुले का जातीमध्ये जातीचे नव्हते, ते समग्र मानव जाती त्यांनी काम केलं, संपूर्ण त्या ब्राह्मण जातीतील विद्वांसांनी त्यांनी काम केलं आणि म्हणून महात्मा फुले एका जातीत बांधून ठेवणं बरोबर नाही. या ठिकाणी अनेक जातीचे लोक आले आहेत, समाज लोक आले आहेत, मी त्यांना अभिनंदन करेल आणि महात्मा फुलेंची ही जी चळवळ आहे ही चळवळ सातत्यानं पुढे रेटावी अशी विनंती करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
आपल्यासोबत डॉक्टर मीना बंदे मॅडम आहेत, काय सांगू शकाल मॅडम?
मी डॉक्टर मीना बंदे, क्रांतीज्योती ब्रिगेड अमरावती उपाध्यक्ष. आज आम्ही तहसीलमध्ये हे निवेदन दिलेलं आहे, जे मोहन भागवत सर RSSचे त्यांनी जी चुकीचं विधान केलेलं आहे की रायगडावर समाधी प्रथम लोकमान्य टिळकांनी शोधून काढली, हे विधान सारासर चुकीचं आहे. महात्मा फुल्यांनी ती प्रथम शोधून काढली आहे समाधी आणि त्या समाधीची पूजाही त्यांनीच केलेली आहे. यावरून असं सिद्ध होते की मोहन भागवतांना इतिहासच माहीत नाही किंवा त्यांना हेतुपुरस्सर हा इतिहास बदलवायचा आहे. तेव्हा त्यांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे ते त्यांनी मागं घ्यावं आणि सर्वांची क्षमा मागावी, नाही तर मग त्यांना काहीतरी ह्या विधानाबद्दल शिक्षा झाली पाहिजे, असं आमचं क्रांतीज्योती ब्रिगेडचं मागणं आहे आणि त्याचा विचार सरकारने करावा.
आपल्यासोबत शेतकरी नेते दिलीप भोयर आहे, काय सांगू शकाल?
मोहन भागवत यांनी अशा प्रकारचे चुकीचे संदेश समाजाला देऊन इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला. 54 वर्षाचं वय झालेले आणि एक महात्मा पदाला आणि सर्वार्थानं सर्वंकष अशी समाज परिवर्तनाची चळवळ ज्या महात्मा फुल्यांनी ही सुरू केली आणि शिवाजीची गरज त्यांना का पडली, तर या 18 पगड जातीचे सर्व जाती धर्माची माणसं एक मावळे म्हणून सोबत घेऊन एक स्वराज्याची संकल्पना ज्यांनी यशस्वी केली आणि समता, बंधुता आणि राष्ट्रीयत्व ज्या महापुरुषांनी दिलं, त्यांच्या समाधीच्या शोधाची गरज ही त्या काळामध्ये ही शिवाजींना पडली. वास्तविक लोकमान्य टिळक हे इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता. यात त्यांची चूक नाही, यात मोहन भागवतांची चूक आहे का ज्यांनी अशा प्रकारचे समाज विघातक आणि समाजामध्ये दुही पसरवणारी वक्तव्य करून समाजामध्ये मनामध्ये विभागणी करू नये आणि सरकारने शासनानं सुद्धा त्यांना समज द्यायला पाहिजे की अशा प्रकारचे जर आपण विधानं कराल तर तुमच्यावर सक्तीची कारवाई करून दंडात्मक कार्यवाही केल्या जाईल म्हणून.
सकल ओबीसी समाज तथा क्रांती ज्योती ब्रिगेड संघटनेच्या वतीने आज मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. झालेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.